Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. माननीय श्री दिलीप स्वामी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांनी आज ग्रामपंचायत शिरवळला भेट देऊन तिथे चालणाऱ्या आपले सेवा केंद्र अंतर्गत ऑनलाईन प्रणालीचे कामकाजाचे पाहणी केले आणि त्यांना ह्या कामाबद्दल अत्यंत समाधान वाटले. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पहिली पेपरलेस ग्रामपंचायत ही शिरवळची आहे म्हणून संगणक परिचालक सूरज सोनके यांचे अभिनंदन केले. त्यांनी तालुक्यातील इतर गावामध्ये सुद्धा ही प्रणाली राबवून ग्रामपंचायत पूर्णतः ऑनलाईन करावी अशी इच्छा देखील व्यक्त केली. त्यानंतर अंगणवाडीचे शालेय पोषण आहार याची पाहणी केली. अंगणवाडी सेविका तसेच गरोदर माता यांना देखील त्यांनी मार्गदर्शन केले. संपूर्ण पोषण आहाराची पाहणी केली. त्यानंतर शाळेतील स्वच्छता व सोयीसुविधा यांची देखील त्यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य श्री आनंद तानवडे, सरपंच बसवराज तानवडे, माननीय श्री अशोक भांजे गट शिक्षण अधिकारी, माननीय श्री दयानंद कवडे केंद्र प्रमुख शिरवळ, संगणक परिचालक सूरज सोनके व ग्रामस्थ उपस्थित होते.
पूर्ण संगणक संगणक.
आणि ते आपलं सरकार पोर्टलचं आहे का?
हो हो हो
काम चालू आहे का त्याच्यावर?
हो, चालेल सर. पावत्या आम्ही ह्याच्यावरच काढतो सर, हस्तलिखित काही नाही.
सगळं तुम्ही जर सेवा ना ऑनलाईनच द्या तुम्ही.
हो,
म्हणजे ऑफलाईन दिलं तरी चीट नाही दिली का काय झालं?
अजून बाकीचे गाव कनेक्टेड नाही झाले, सर्कल पूर्ण नाही.
चला, धन्यवाद सर्वांचे मनापासून आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.